आज आपण एकदम सोप्या पद्धतीने छान लिंबूचं मस्त रसरशीत असं लोणचं बनवणार आहोत. हे लोणचं वर्ष दोन वर्ष कितीही दिवस टिकेल इतकं छान तयार होतं आणि जाम टाईप हे लोणचं आहे, दिसायला आकर्षक, मुलंही आवडीने खातील इतकं छान लिंबूचं लोणचं तयार होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी लिंबूचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला पातळ सालीचे आणि छान स्वच्छ लिंबू पाहिजे आहेत. मग ते लिंबू तुम्ही तुमच्या प्रमाणात घेऊ शकतात, वीस लिंबू, दहा लिंबू किंवा तीस लिंबू, असं तुम्हाला जितक्या लिंबूंचं लोणचं घालायचं तितके लिंबू घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. किंवा वजनी प्रमाणात मिळत असतील अर्धा किलो एक किलो तसं घेतलं तरी देखील चालेल. आता हे लिंबू जे आहेत ते मस्त स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. पुसून घेतल्यानंतर यांना आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट करताना त्यातल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर बिया राहिल्या तर मग लिंब लोणचं जे आहे ते जास्त कडू लागतं, म्हणून आतल्या सगळ्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या. मग एका लिंबूच्या दोन फोडी केल्यानंतर त्याच्या पुन्हा छोट्या छोट्या फोडी करायच्या आहेत, कारण की अशा लहान लहान फोडी केल्यामुळे आतल्या बिया ज्या आहेत त्या सगळ्या निघून जातात. तर या ठिकाणी अशा बिया काढून घ्यायच्या आणि काढून घेतल्यानंतर एका वाटीमध्ये ह्या फोडी टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने सगळे लिंबू या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. याचा आपण पल्प तयार करणार आहोत, क्रश तयार करणार आहोत, म्हणून छोट्या छोट्या फोडी तयार करून घेते. तर या ठिकाणी अशाच पद्धतीने सगळे लिंबू आता मी कट करून त्याच्यातल्या आतील बिया ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि सगळे लिंबू कापून तयार झालेले आहेत. आता हे लिंबू जे आहेत कट केलेले ते सगळे आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहेत. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेते मी, माझे लिंबू थोडेसे जास्त आहेत म्हणून मोठं भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून आपण लिंबू जे आहेत ते सगळे मस्त बारीक करून घेणार आहोत. त्याचा पल्प क्रश तयार करून घ्यायचा आहे. तर मिक्सरला बारीक करून घेऊया. पहिली बॅच जी आहे ती अशा पद्धतीने बारीक फिरवून घेतलेली आहे मिक्सरला, वाटीमध्ये काढून घेऊया. आता पुढचे जे लिंबू आहेत ते देखील अशाच पद्धतीने बारीक करून घेऊ आणि सगळे लिंबू असेच मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आणि एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये सगळे पल्प जो आहे लिंबूचा तो घालायचा आहे. म्हणजे आपल्याला जितका लिंबूचा पल्प ति तितकीच साखर लागणार आहे, म्हणून मोजून घ्यायचा हा पल्प आणि तेवढीच साखर घ्यायची. तर बघा फुल शिगोशिग भरून हा पल्प निघालेला आहे लिंबूचा. आता त्याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची आहे.
आता ज्या कढईमध्ये आपण लोणचं बनवणार आहोत त्या कढईमध्ये मी हा पल्प घातलेला आहे. शक्यतो स्टीलच्याच कढईमध्ये आपल्याला लिंबूचं लोणचं जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. ॲल्युमिनियम पितळाचा वापर करायचा नाही. स्टीलच्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही बनवू शकता. आता जितका लिंबूचा पल्प आहे तितकीच साखर आपल्याला घ्यायची आहे आणि ही साखर त्या पल्पमध्ये आता आपण मिक्स करून घेणार आहोत. साखर मिक्स करून घ्यायची आणि साखर पूर्ण विरघळेपर्यंत हे आपण झाकून ठेवायचं आहे. म्हणजे साखरेचं पूर्ण पाणी तयार करून घ्यायचं. काही जण काय करतात की लगेच साखर घालतात आणि लगेच गॅसवर ठेवतात. तसं न करता साखर चांगली पूर्णपणे तिचं पाणी तयार होऊ द्यायचं. म्हणजे आता पल्पमध्ये आपण साखर घातली ती पूर्ण विरघळू द्यायची आणि मग नंतर गॅसवर ठेवायचं आहे. म्हणजे लो लोणचं जे आहे ते छान शिजतं देखील आणि खूप असं घट्ट होत नाही, मस्त रसरशीत होतं याच्यामुळे. म्हणून आता मी साखर मिक्स करून घेतली. साखर मिक्स करून घेतल्यानंतर आता याला अजून छान चव यावी म्हणून मी या ठिकाणी दीड चमचा मीठ घालत आहे. तर तुम्ही किती लिंबूचा पल्प आहे त्या प्रमाणामध्ये थोडं मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. तर हे सेंधव मीठ आहे, उपवासाला सुद्धा तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. तर सैंधव मिठाचा वापर करा, साध्या मिठाचा वापर केला तरी देखील चालेल. माझ्याकडे होतं म्हणून मी हे सैंधव मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता एक झाकण झाकून आपण हे साखर पूर्ण विरघळेपर्यंत बाजूला ठेवून दिलेलं होतं आणि जवळजवळ एका तासामध्ये छान साखर पूर्णपणे मिक्स झाली आहे बघा, आणि साखरेचं पूर्ण पाणी तयार झालेलं आहे. एक तास दोन तास ठेवलं तरी देखील चालेल. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे शिजवून घ्यायचं. म्हणजे लिंबूमध्ये छान साखर मिक्स होते आणि लिंबूचा कडवटपणा पण कमी होतो याच्यामुळे. डायरेक्ट गॅसवर न ठेवता असं भिजू द्यायचं थोडंसं साखरेच्या पाण्यामध्ये, म्हणजेच साखरेमध्ये तो पल्प ठेवायचा, म्हणजे छान मग लोणचं तयार होतं. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, कमी ते मीडियम गॅसवर आता हे लिंबू जे आहेत, लिंबूचा जो पल्प आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता उकळी आल्यानंतर जवळजवळ दहा पंधरा मिनिट तुम्हाला हे उकळवून घ्यावं लागेल, म्हणजे लिंबूचं लोणचं जे आहे ते छान शिजतं. जसं जसं हे उकळत जातं, शिजत जातं, तसं तसं छान असा रंग येतो लिंबूच्या लोणच्याला. तर बघा बरंचसं पातळ आहे अजून, तर अजून आपण शिजवून घेणार आहोत.
आता जे हे पाणी आहे साखरेचं ते उकळून उकळून घट्ट होत जातं आणि घट्ट झाल्यानंतर थोडीशी तार निघते. अशी थोडीशी एक तारी हे पाक तयार झाला की मग लिंबूचं लोणचं जे आहे ते या ठिकाणी आपलं झालेलं आहे असं समजायचं आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. तर या ठिकाणी अजून थोडंसं पातळच आहे आणि अजून एक तार झालेली नव्हती म्हणून मी अजून थोडं पाच दहा मिनटं ठेवलं. आणखीन पाच दहा मिनटानंतर बघितलं तर अशा पद्धतीने हे बघा एक तार या ठिकाणी येते आहे थोडं थंड झाल्यानंतर. तर अशा पद्धतीने एक तार दिसली की मग लोणचं आपलं तयार झालेलं आहे असं समजायचं. आता मी या ठिकाणी गॅस बंद करते आणि गॅस बंद करून हे आपण पूर्णतः थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर हे आपोआप घट्ट होतं. तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं धातूचं झाकण न झाकता एका कपड्याने तुम्ही हे झाकायचं आहे. पूर्ण अगोदर वाफ निघून जाऊ द्यायची फॅनखाली आणि मग नंतर एका कपड्याने झाकून ठेवायचं. आणि झाकून ठेवल्यानंतर तुम्ही रात्रभर हे ठेवलं तरी देखील चालेल. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. एखादा कपडा झाकायचा आणि मग त्याच्यावरनं झाकण झाकायचं. तर मी सुरुवातीला फॅनखाली ठेवलं, पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर ते थोडं गार झालं आणि मग कपड्याने झाकलेलं होतं आणि मग सकाळी कपडा काढून घेतला आणि एक झाकण झाकलेलं आहे. तर बघा किती पातळ होतं झालं तेव्हा, आता मस्त घट असं रसरशीत असं लोणचं या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. आता हे लोणचं छान असं काचेच्या बरणीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतलेली काते काचेची जी बरणी आहे त्या काचेच्या बरणीमध्ये आता आपण हे लोणचं भरून घेणार आहोत. थोडीशी उन्हात ठेवायची काचेची बरणी आणि मग नंतर हे लिं लिंबूचं लोणचं भरायचं आहे. वापरायचं लोणचं जे आहे ते एका छोट्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि एका मोठ्या बरणीमध्ये वर्षभरासाठी लागणारं लोणचं ठेवायचं आहे आणि छोट्या बरणीमध्ये काढून ठेवायचं म्हणजे ते खराब होत नाही. ओला चमचा घालायचा नाही, कोरड्या चमच्याने छान लोणचं काढायचं म्हणजे लोणचं तुमचं वर्ष दोन वर्ष तसंच राहील. तर या ठिकाणी मस्त रसरशीत असं लिंबूचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. हे लोणचं तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकतात, इतकं छान रसरशीत लिंबूचं लोणचं झटपट तयार झालेलं आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.